हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण क दीपावलीच्या करंजाला साठा लागतो त्या करंजाच्या साठ्याची आपण रेसिपी पाहणार आहोत इन डिटेल. आता आपण ह्या वाट्या आहेत, या वाट्याच्या साह्याने आपण चार वाट्या तांदूळ घेतलेले आहेत, रेशनचं तांदूळ. हे आपण आता स्वच्छ धुवून घेऊया. हे तांदूळ आपण पाच ते सहा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण आता पाणी ओतून घेणार आहोत. आपण आपण याच्यामध्ये चार वाट्या तांदळामध्ये आपण एक तांब्या पाणी ओतून घेतलेलं आहे. आपण साठा बनवण्यासाठी हे तांदूळ आपण
आपण हे तांदूळ तीन दिवस या पाण्यामध्ये आपण असेच भिजत ठेवणार आहोत. आपण ह्याचं पाणी चेंज करत राहायचं रोज आणि असे तीन दिवस हे तांदूळ भिजून द्यायचे. आपण तीन दिवसानंतर पाहूया की आपले तांदूळ भिजलेत का. आता आपले तांदूळ तीन दिवस भिजून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपले तांदूळ छान असे भिजलेले आहेत. आता आपण हे भिजलेले तांदूळ आहेत ते आपण एका चाळणीच्या साहाय्याने त्यातलं पाणी सेपरेट करून घेणार आहोत आणि तांदूळ चाळणीवरती असे हाताच्या साहाय्याने छान असे पसरवून त्यातलं पाणी निघण्यासाठी आपण सुकत ठेवणार आहोत. तसेच चाळणीवरती दहा ते पंधरा मिनटासाठी. दहा ते पंधरा मिनटानंतर आपल्या त्याच्यातलं पाणी पूर्णपणे निघून गेलं की आपण ते तांदूळ एक कॉटनची किंवा सुती साडी घ्यायची किंवा एखादं कापड घ्यायचं आणि त्याच्यावरती हे तांदूळ आपण घालून घ्यायचे आणि हाताच्या साहाय्याने हे सर्व तांदूळ आपण छान असे पातळसर असे पसरवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असे आपण तांदूळ पसरत घातलेले आहेत. त्याच्यानंतर ना आपण एक तासानंतर हे तांदूळ सर्व गोळा करून एका बाउलमध्ये घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपण मिक्सरच्या जारमध्ये घालून घेणार आहोत आणि ते तांदूळ आपण मिक्सरला आपण झाकण लावून मिक्सरवरती बारीक असे त्याची पावडर बनवून घेणार आहोत साठ्यासाठी. तुम्ही पाहू शकता की व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण छान असे बारीक करून घेतलेले आहेत. आणि आता आपण त्याचे त्या ह्याचे आपण वस्त्रगाळ करून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण एक परात घेतलेली आहे. परातीला एक सुती सुती आपण कापड घेतलेलं आहे. ते सुती कापड त्याला असं पॅक असं बांधून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती जो आपण साठा मिक्सरवरती बारीक केलेला आहे तो त्याच्यावरती घालून हाताच्या साहाय्याने असं वस्त्रगाळ करून घेणार आहोत. असं जे छान असं सर्व त्याचं वस्त्रगाळ करून घ्यायचं. एकसारखं फिरवून सगळीकडून आपण त्याचं ते वस्त्रगाळ करून घेणार आहोत.
आपण हा आजीच्या हातचा पण साठा बनवला आहे. पूर्वी पारंपरिक पद्धतीने अशाच प्रकारे साठा बनवलेला जायचा वस्त्रगाळ करून. आता आपल्या दीपावलीच्या करंज्यासाठी साठा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.